मस्त अशी चवळी बटाटा भाजी आज आपण करू. आज सुचतच नव्हतं की काय करायचं. फ्रीजमध्ये बघितल्या थोड्या शेंगा होत्या, पण त्या दोघांना पुरल्या नसत्या, म्हणून म्हटलं चला, म्हणून मी आज बटाटा टाकून मस्त चवळीची भाजी करणार आहे. ते इथे मी चवळीच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहे, 2 बटाटे कट करून घेतलेले आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि एक टमाटा मी कट करून घेतलेला आहे. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे. यामध्ये मी जिरं, त्याच्यानंतर राई ही छान अशी तडतडून घेतलेली आहे. बघा मस्त अशी तडतडू द्यायची आहे. मस्त अशी छान भाजी होणार आहे. बघा यामध्ये आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. इथे मी एक कांदा कट करून ठेवलेला होता बारीक, तो छान असा मस्तपैकी परतवून घ्यायचा आहे. अगदी बदामी कलरवर परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी इथं अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची जी पेस्ट केलेली आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टमाटा छान असा परतवून घ्यायचा आहे. एकदम छान मस्त अशी झणझणीत भाजी तयार होईल ना की वाह. ही भाजी तयार झाल्यानंतर अगदी दोघांना सुद्धा पुरली नाही आम्हाला, इतकी आवडली होती, इतकी छान झाली होती. तुम्ही नक्की करून बघा यामध्ये. आणि यामध्ये अशी थोडीशी कोथिंबीर देखील अशी परतवून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरीचा जो स्वाद आहे ना तो खूप छान लागतो. त्यानंतर चवीनुसार आपल्याला हे मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान असं मस्त परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये बटाटा पटकन शिजत नाही, त्याच्यामुळे आधी आपण बटाटा शिजवून घेणार आहे. कांदा, टोमॅटो आणि बटाटा हे छान असं मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे व बटाटा छान असा शिजत आला की बघा आता आपल्याला झाकून ठेवायचा आहे. अगदी अर्धवट बटाटा शिजला की त्यामध्ये आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. इथं अद्रक लसूणचं जे पाणी होतं मिक्सरमध्ये ते मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये चेक करायचं आहे, आपला बटाटा अर्ध्यापेक्षा जास्त शिजला पाहिजे, कारण चवळीच्या शेंगा शिजायला वेळ लागणार नाही. आता छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा छान आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आत्ताच इतकं छान वास सुटलाय ना भाजीचा की पटकन असं वाटतं की खायला घ्यायला पाहिजे. बघा अगदी प्रमाणापेक्षा इतकी छान झाली होती ही भाजी, एकदम छान. आता एकदम छान मस्त वाफ काढून घ्यायची आहे. बटाटा पण आपला शिजलाच आहे. अगदी अर्धवट, अर्ध्यापेक्षा जास्त शिजवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला चवळीच्या शेंगा देखील यामध्ये टाकून शिजवून घ्यायच्या आहे. आता यामध्ये मी हळद टाकून घेत आहे, त्याच्यानंतर धणेपूड टाकून घेत आहे व थोडासा मसाला टाकून घेत आहे. त्याच्यानंतर तिखटपणानुसार आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे. आता ह्या सगळ्या पावडरी मसाले आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. थोडेसे हिंग देखील घालून घ्यायचं आहे.
छान असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. मस्त आताच इतका चटपटीत वास येत आहे. छान असे पावडरी मसाले सगळे व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण धुवून ठेवलेल्या चवळीच्या शेंगा आहे, अशा पोपटी कलरच्या बाजारात तर खूपच आलेल्या आहे, मार्केटमध्ये पुष्कळ प्रकारचे असतात, पण त्या एकदम हिरव्या कलरच्या असतात, त्या नाही घेतलेल्या मी, पोपटी कलरच्या ह्या घेतलेल्या आहे. ह्या टाकून असं मस्तपैकी छान परतवून घ्यायचं आहे व वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. आता बघा छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. आता ह्या शेंगा पण अशा व्यवस्थित शिजल्या गेल्या पाहिजे म्हणून मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेत आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये जर रस्सा करायचा असेल तरी सुद्धा छान लागेल, भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत देखील एकदम छान लागतात. बघा आता यामध्ये छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. यामध्ये मी जास्त पाणी नाही ठेवणार आहे. बघा आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर पेरून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बघा आता आपली भाजी झालेलीच आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये सर्व करूया. एकदम छान झालेली आहे. मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुम्हाला तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.